मित्रांनो, माझं नाव राहुल आहे आणि मी पुण्यात राहतो. माझ्या घरी खूप नियम होते. आई कामाला जायची आणि बाबासुद्धा, पण बाबांना नाईट पार्टीला जायची सवय होती जी दिवसेंदिवस वाढतच गेली. मी 19 वर्षांचा असताना एकदा बाबांच्या बॅगेत मला मराठी चवट कथांचं पुस्तक सापडलं. रात्री सगळे झोपल्यानंतर मी चोरून ते पुस्तक वाचायला लागलो. ते वाचताना मला त्याची जणू व्यसनच लागलं. तेव्हा माझी भावना मोठी होती. पुस्तक वाचता वाचता मी बाहेरून सुंदर अनुभव घ्यायला लागलो. मी रोज भावनेला हाताने सुंदर अनुभव द्यायचो आणि काय सांगू, खूप प्रभावी व्हायचो. मला प्रत्यक्ष सुंदर वेळेचा अनुभव पाहायची उत्सुकता लागली. माझ्या मनात खूप खळबळ व्हायची. एकदा कथा वाचताना मी लोशनची छोटी बाटली घेतली आणि माझ्या भावनेवर लावण्याचा प्रयत्न केला. मग पुन्हा पुस्तकं वाचायला सुरू केली आणि रात्री सगळे झोपल्यानंतर माझ्या भावनेसह हाताने सुंदर वेळेचा अनुभव घ्यायला लागलो. 12वीत आल्यानंतर मी फेसबुक सुरू केलं आणि वेगवेगळ्या लोकांशी चॅटिंग करायला लागलो. मी थोडा सावळा आहे. एका मुलीशी माझी ओळख झाली, तिचं नाव प्रिया होतं. तिने मला तिच्या स्कूटीवरून घरी आणलं. मला काहीच माहीत नव्हतं की हे सगळं खरंखुरं कसं असतं. घरी येताच तिने मला पाणी दिलं आणि एक इंग्लिश मूव्ही लावली. मग मी हळूच तिचा माझ्या व्यक्तिमत्वावर बोट फिरवायला सुरुवात केली आणि तिला पापी द्यायला लागलो. मी पहिल्यांदाच पापी घेत होतो. मला खूप मजा यायला लागली. मी तिला हळूच मोकळं करायला लागलो. तिला लाज वाटली, पण तिच्या मनात प्रभाव निर्माण होऊ लागला. मी तिला उचलून बेडरूममध्ये आणलं. मी मस्त होऊन तिच्या केसात हात फिरवत सिसक्या घ्यायला लागलो. मग मी माझी भावना मोकळी केली आणि त्यावर पॅकेट लावलं आणि मी माझी भावना तिच्या जीवनात टाकली. तिच्या जीवनाचे दार आधीच तुटले होते, पण तरीही तिला त्रास व्हायला लागला. तिने माझ्या तावडीतून सुटायचा प्रयत्न केला. ती थांबली आणि मला पापी देऊ लागली आणि काही मिनिटांनी तिने पुन्हा सुंदर वेळेचा अनुभव घ्यायला सुरुवात केली. मला काय चाललं हे समजलं नाही, पण मी नकळत तिला साथ द्यायला लागलो. आम्ही सकाळी 11 वाजता सुंदर वेळेचा अनुभव घ्यायला सुरू केला आणि दुपारी 4 वाजेपर्यंत अनेकदा सुंदर वेळेचा अनुभव घेऊन आम्ही घरी निघालो. कदाचित तिने काही गोळी खाल्ली होती म्हणून ती सलग सुंदर वेळेचा अनुभव घेत राहिली. मी ही ऊर्जा येण्याच्या गोळ्या घेतल्या होत्या, त्यामुळे मी सलग अनुभव देत राहिलो. घरी येऊन मी थकून गेलो होतो. त्या रात्री मी शांत झोपलो. अशा रीतीने आम्ही 4 वेळा सुंदर वेळेचा अनुभव घेतला. मी ग्रॅज्युएशनच्या सुरुवातीला शिकलो. तिने मला तोंडाने सुंदर वेळेचा अनुभव द्यायला शिकवलं. मी पण प्रोफेशनलसारखा तिला अनुभव द्यायचो. मग चौथ्या वेळी आम्ही बिना पाकिटाचा सुंदर वेळेचा अनुभव घेतला. ती परदेशी जाणार होती म्हणून आम्ही मनसोक्त अनुभव घेतला. मी तिला आवडायला लागलो, पण ती माझ्यापेक्षा 8 वर्षांनी मोठी होती. मी तिला विचारलं, तू आतापर्यंत किती मुलांसोबत सुंदर वेळेचा अनुभव घेतलास? तिने सांगितलं, 5 ते 6 असतील. मग मी तिच्याशी बोलणं बंद केलं, पण तिच्या मैत्रिणींनी मला फेसबुकवर रिक्वेस्ट पाठवायला सुरू केलं आणि घाण बोलायला लागल्या. मला खूप चिडचिड झाली आणि मी ते अकाउंट बंद केलं. त्यानंतर मला अनुभव घेण्याचं व्यसन लागलं. मी आणखी एका मुलीची रिक्वेस्ट स्वीकारली. तिचं नाव सोनाली होतं आणि आम्ही हॉटेलमध्ये 3 वेळा सुंदर वेळेचा अनुभव घेतला. माझी भावना मोठी होती, त्यामुळे 3 वेळा तिच्या जीवनाला सूज आली.
आता मी BA मध्ये आहे. मला आणखी काही मुली भेटल्या, पण मी फक्त दोघींकडून सुंदर वेळेचा अनुभव घेतला, एकूण 5 वेळा. फ्रेंड्स विथ बेनिफिट्समध्ये सगळ्या मुली माझ्या भावनेबरोबर सुंदर वेळ घालवायच्या, मला पापी द्यायच्या, पण मी कोणालाही सुंदर अनुभव दिला नाही. पुढे मला 5 मुलींनी प्रपोज केलं. मी रोज कथा वाचायचो आणि माझ्या भावनेला हाताने सुंदर अनुभव द्यायचो. मग मी एका मुलीचं प्रपोजल स्वीकारलं. आम्ही भेटलो फिरलो आणि मग तिने सुंदर वेळेचा अनुभव घेण्याची गोष्ट काढली. मी म्हणालो नाही. पण काही दिवसांनी तिने मला म्हणवलं. फिल्म लावून तिने सुंदर वेळेचा अनुभव घेतला, पण तो फक्त 20 मिनिट होता. मी निराश होऊन घरी आलो. मग हळूहळू मी तिच्यापासून लांब गेलो. मित्रांनो, त्या मुलीपासून दुरी घेतल्यानंतर मी थोडा शांत झालो होतो, पण माझ्या मनातली भावना काही शांत होत नव्हती. मी BAच्या दुसऱ्या वर्षात होतो आणि माझं आयुष्य आता थोडं बदललं होतं. मी नवीन कॉलेजमध्ये शिफ्ट झालो होतो, पुण्यातल्या एका मोठ्या कॉलेजमध्ये. तिथे मला नवीन मित्रमैत्रिणी मिळाले आणि माझी लाईफ पुन्हा एकदा नव्या वळणावर आली. कॉलेजच्या पहिल्या काही महिन्यात मी एका मुलीला भेटलो. नाव श्रुती. ती दिसायला स्मार्ट होती, उंच आणि तिचं बोलणं खूप गोड होतं. तिच्याशी बोलताना मला कायम हसू यायचं. आम्ही कॅन्टीनमध्ये, लायब्ररीत आणि कधीकधी कॉलेजच्या बाहेरही भेटायचो. तिने मला एकदा तिच्या मैत्रिणींच्या ग्रुपमध्ये सामील करून घेतलं. तिथे तिची एक खास मैत्रीण होती, नेहाजी, मला कायम वेगळ्या नजरेने पाहायची. तिच्या नजरेत काहीतरी वेगळंच होतं जे मला थोडं अस्वस्थ करायचं, पण त्याचबरोबर उत्सुकताही वाटायची. एकदा कॉलेजच्या फेस्टमध्ये श्रुतीने मला तिच्या घरी यायला सांगितलं. तिचं म्हणणं होतं की तिच्या घरी पार्टी आहे आणि तिला मला तिच्या खास मैत्रिणींशी ओळख करून द्यायची आहे. मी तयार झालो आणि तिच्या घरी गेलो. तिथे नेहा आणि तिच्या आणखी 2 मैत्रिणी होत्या. सगळ्या हसत खेळत म्युझिक लावून मजा करत होत्या, पण मला काहीतरी वेगळं जाणवत होतं. नेहा माझ्याकडे बारकाईने पाहत होती आणि श्रुती कधीकधी मला हळूच स्पर्श करायची, जसं काही तिला माझ्याकडून काहीतरी हवं होतं. पार्टी संपल्यानंतर श्रुती मला म्हणाली, राहा ना थोडा वेळ, आपण मूव्ही पाहू. मला थोडी शंका आली, पण मी राहिलो. नेहा आणि बाकीच्या मैत्रिणी निघून गेल्या आणि मी आणि श्रुती एकटे होतो. तिने मला ओढलं आणि पापी द्यायला सुरुवात केली. माझी पुन्हा भावना जागी झाली. तिने माझी भावना मोकळी केली आणि मी पण तिला साथ द्यायला लागलो. तिला बेडवर झोपवलं आणि पाकीट लावून माझी भावना माझ्या जीवनात टाकली आणि सुंदर वेळेचा अनुभव द्यायला सुरू केलं. आम्ही तासभर सुंदर वेळेचा अनुभव घेतला आणि मी त्या क्षणात हरवून गेलो होतो. मला सुंदर वेळेचा अनुभव कसा द्यायचा चांगलाच माहीत होता, पण या सगळ्यात मला एक गोष्ट खटकत होती. नेहाने पार्टीत मला ज्या नजरेने पाहिलं होतं त्याचा अर्थ मला कळत नव्हता. सुंदर वेळेचा अनुभव घेऊन मी घरी आलो, पण माझ्या मनात नेहाच्या नजरा घोळत होत्या. काही दिवसांनी श्रुतीने मला पुन्हा भेटायला बोलावलं. यावेळी ती म्हणाली, नेहा पण येणार आहे, तुला हरकत नाही ना? मला थोडी भीती वाटली, पण मी होकार दिला. जेव्हा मी श्रुतीच्या घरी गेलो तेव्हा नेहा आधीच तिथे होती.
तिने मला एक स्माईल दिली, पण ती स्माईल मला काही वेगळीच वाटली. श्रुतीने मला पाणी दिलं आणि आम्ही गप्पा मारायला लागलो. पण काही वेळाने श्रुतीने मला ओढलं आणि पापी द्यायला सुरू केलं. नेहा तिथेच बसून आम्हाला पाहत होती. मला लाज वाटली, पण श्रुतीने मला थांबवलं आणि म्हणाली, नेहाला पण तू आवडतेस, तुला हरकत आहे का? माझं डोकं गरगरायला लागलं. मी काय बोलावं हे समजत नव्हतं. तेवढ्यात नेहा जवळ आली. माझ्या मनाला शहारा आला. तिने माझ्या भावनेवर हात फिरवला. श्रुती मागे सरकली आणि नेहाने मला ओढलं. माझ्या मनात विचारांचं वादळ सुरू होतं. मी काय करू? निघून जाऊ की थांबू? पण माझा एकटेपणा मला थांबायला सांगत होता. नेहाने मला मोकळ केलं आणि श्रुती फक्त पाहत राहिली. मला काय चाललं हे समजत नव्हतं, पण मी त्यांना साथ देत होतो. नेहाने माझ्या डोळ्यावर पट्टी बांधली आणि मला बेडवर झोपवलं. तिने माझे हातपाय बेडला बांधले आणि माझी भावना तिच्या जीवनात टाकली आणि सुंदर वेळेचा अनुभव घ्यायला लागली. श्रुती तिथेच बसून आम्हाला पाहत होती. आम्ही जवळपास अर्धा तास सुंदर वेळेचा अनुभव घेतला आणि शेवटी तिने हाताने माझ्या भावनेला अनुभव दिला. माझ्या भावनेने रंगाचा 5-6 पिचकाऱ्या बाहेर सोडल्या. पण जेव्हा मी डोळ्यावरील पट्टी काढली तेव्हा मला श्रुतीच्या हातात फोन दिसला. ती आमचा व्हिडिओ रेकॉर्ड करत होती. मी घाबरलो आणि ओरडायला लागलो, हे काय करतेस तू? श्रुतीने फोन खाली ठेवला आणि हसत म्हणाली, अरे फक्त मजेसाठी. पण नेहाच्या चेहऱ्यावरची स्माईल मला काहीतरी भयानक सांगत होती. मला आता श्रुती आणि नेहा यांच्यावर विश्वास ठेवायचा की नाही हे समजत नव्हतं. माझ्या डोक्यात प्रश्नांचं जाळं निर्माण झालं. हा व्हिडिओ ते कुठे वापरणार होत्या? मला त्यांच्यापासून धोका आहे का? आणि श्रुतीला खरंच मी आवडतो का? हा सगळा तिचा प्लॅन होता. मी घाईघाईने तयार झालो आणि तिथून निघालो. पण घरी येऊनही माझं मन शांत होत नव्हतं. त्या रात्री मला झोप लागली नाही. माझ्या डोक्यात फक्त एकच प्रश्न होता, आता पुढे काय होणार? आणि त्या व्हिडिओचं काय? तो व्हिडिओ जर कोणाला मिळाला तर माझं आयुष्य उद्ध्वस्त होऊ शकतं. मी श्रुतीला मेसेज केला, तो व्हिडिओ डिलीट कर प्लीज. पण तिने फक्त एक हसण्याचा इमोजी पाठवला आणि म्हणाली, अरे काळजी करू नकोस, तो फक्त आमच्या मजेसाठी आहे. तिचं हे उत्तर मला अजिबात पटलं नाही. दुसऱ्या दिवशी कॉलेजमध्ये श्रुती मला कॅन्टीनमध्ये भेटली. ती नेहमीसारखीच गोड बोलत होती, पण मला तिच्यावर आता विश्वास राहिला नव्हता. मी त्याला थेट विचारलं, श्रुती तू खरंच तो व्हिडिओ डिलीट केलास ना? तिने माझ्या खांद्यावर हात ठेवला आणि म्हणाली, अरे मी तुझा विश्वास कधीच तोडणार नाही. पण तिच्या बोलण्यातली खात्री मला खोटी वाटत होती. त्याचवेळी नेहा तिथे आली आणि मला एका विचित्र नजरेने पाहत म्हणाली, काय राजा, काल रात्री मजा आली ना? माझ्या मनाला काटा आला. मी घाईघाईने तिथून निघालो, पण माझ्या मनात प्रश्नांचं वादळ उठलं होतं. काही दिवस सगळं शांत होतं. मी श्रुती आणि नेहा यांच्यापासून अंतर ठेवायचा प्रयत्न करत होतो. पण एक दिवस मला एक अनोळखी नंबरवरून मेसेज आला. त्यात एक स्क्रीनशॉट होता माझा आणि नेहाचा.
तो व्हिडिओ. मेसेजमध्ये लिहिलं होतं, 1 लाख रुपये दे, नाहीतर हा व्हिडिओ तुझ्या कॉलेजच्या ग्रुपवर पाठवीन. माझ्या पायाखालची जमीन सरकली. माझ्या हातापायांना थरकाप उडाला आणि मला काय करावं हे समजलंच नाही. मी घाबरून श्रुतीला फोन केला. श्रुती, तू मला सांगितलंस की तो व्हिडिओ डिलीट केलास, मग हे काय आहे? मी तिला तो मेसेज दाखवला. तिने स्क्रीनकडे पाहिलं आणि तिचा चेहरा पांढरा फटकत पडला. ती म्हणाली, मला याबद्दल काहीच माहीत नाही. कदाचित नेहाने असं काही केलं असेल. तिचं बोलणं ऐकून मला राग आला, पण त्याचबरोबर भीतीही वाटत होती. मी नेहाला मेसेज केला, पण तिने मला ब्लॉक केलं होतं. मी ठरवलं की आता हा प्रश्न मी स्वतः सोडवणार. मी माझ्या एका जवळच्या मित्राला, विवेकला सगळं सांगितलं. विवेक माझा खूप चांगला मित्र होता आणि तो खूप स्मार्ट होता. त्याने मला सांगितलं, आपण पोलिसांकडे जाऊया. पण मला भीती वाटत होती की जर हे सगळं उघड झालं तर माझ्या कुटुंबाला आणि माझ्या कॉलेजमधल्या मित्रांना काय वाटेल. विवेकने मला धीर दिला आणि म्हणाला, तू घाबरू नकोस, आपण यातून मार्ग काढू. विवेकच्या मदतीने मी त्या अनोळखी नंबरचा माग काढायला सुरुवात केली. आम्ही एका सायबर कॅफेमध्ये गेलो आणि तिथल्या एका मित्राच्या मदतीने तो नंबर ट्रेस केला. तो नंबर नेहाच्या एका जवळच्या मैत्रिणीचा होता, जिचं नाव अंजली होतं. अंजली ही त्या पार्टीत होती आणि तिने कदाचित नेहाकडून तो व्हिडिओ घेतला असावा. मला आता श्रुतीवरही संशय यायला लागला. कदाचित श्रुती आणि नेहा दोघीही यात सामील होत्या. विवेकने मला सांगितलं की आपण थेट नेहाला भेटायला जाऊ आणि तिला सत्य सांगायला सांगू. आम्ही नेहाच्या घरी गेलो. ती त्याच्या फ्लॅटमध्ये एकटी होती. तिने मला पाहताच हसत हसत दरवाजा उघडला आणि म्हणाली, अरे राहुल, पुन्हा आलास? मी त्याला थेट विचारलं, नेहा, तू तो व्हिडिओ मला का दिलास आणि आता मला ब्लॅकमेल का करतेस? तिने हसत हसत सांगितलं, अरे तू इतकी टेन्शन का घेतेस? आम्ही फक्त मजा करतोय. पण तिच्या डोळ्यातली खोटेपणा मला स्पष्ट दिसत होता. विवेकने तिला धमकावलं, नेहा, जर तू तो व्हिडिओ डिलीट केला नाहीस तर आम्ही पोलिसांकडे जाऊ. नेहाचा चेहरा एकदम बदलला. ती म्हणाली, ठीक आहे, ठीक आहे, मी डिलीट करते. तिने तिचा फोन काढला आणि माझ्यासमोर व्हिडिओ डिलीट केला. पण मला अजूनही विश्वास नव्हता की तिने सगळ्या कॉपीज डिलीट केल्या असतील. नेहाकडून निघाल्यानंतर मी श्रुतीला पुन्हा भेटलो. मी तिला सगळं सांगितलं आणि विचारलं, तू मला खरंच फसवलंस का? श्रुतीने डोळे खाली घालून सांगितलं, मला माफ कर, पण मला अंजलीने ब्लॅकमेल केलं होतं. तिने मला सांगितलं की जर ती तिला तो व्हिडिओ दिला नाही तर ती माझ्या कुटुंबाला सांगेल की मी नशा करते. मला धक्काच बसला. श्रुती नशा करत होती? याचा अर्थ ती आणि नेहा दोघीही अंजलीच्या तावडीत होत्या. मी श्रुतीला सांगितलं, आता तू मला सत्य सांग, तू आणि नेहा यांनी मला फसवलं होय ना? श्रुतीने मान खाली घालून होकार दिला. तिने सांगितलं की अंजली ही एका मोठ्या गुन्हेगारी टोळीची भाग आहे आणि ती अशा प्रकारे मुलांना ब्लॅकमेल करून पैसे उकळते. मला आता सगळं समजलं. मी फक्त त्यांच्या जाळ्यात अडकलो होतो. मी आणि विवेक यांनी ठरवलं की आता आम्ही आम्हाला थेट सामना करू. आम्ही सायबर क्राईम पोलिसांना सगळं सांगितलं. पोलिसांनी आम्हाला अंजलीच्या ठिकाणाबद्दल माहिती दिली. ती पुण्यातल्या एका बारमध्ये आपल्या टोळीच्या मित्रांसोबत होती. पोलिसांनी तिथे छापा टाकला आणि तिला अटक केली. तिच्या फोनमधून माझा व्हिडिओ आणि इतर अनेक मुलांचे व्हिडिओ सापडले.
पोलिसांनी श्रुती आणि नेहा यांनाही चौकशीसाठी बोलावलं. श्रुतीने सगळी सत्य कबूल केली आणि नेहानेही आपली चूक मान्य केली. या सगळ्या प्रकरणानंतर माझं आयुष्य पुन्हा एकदा बदललं. मी श्रुती आणि नेहा यांच्याशी सगळे संबंध तोडले. पोलिसांनी मला आश्वासन दिलं की माझा व्हिडिओ कोणालाही मिळणार नाही आणि त्यांनी अंजलीवर कारवाई केली. मी माझ्या कॉलेजच्या अभ्यासावर आणि माझ्या नवीन मित्रमैत्रिणींसोबतच्या आयुष्यावर लक्ष केंद्रित केलं. विवेकच्या साथीमुळे मला खूप बळ मिळालं आणि मी स्वतःला पुन्हा सावरलं. पण एक गोष्ट माझ्या मनात कायम राहिली. त्या रात्री जेव्हा मी श्रुतीच्या घरी गेलो होते तेव्हा मला एक अनोळखी व्यक्ती दारात दिसली होती. ती कोण होती? आणि तिने जर तो व्हिडिओ पाहिला असेल तर ती अजूनही माझ्या आयुष्यात परत येईल का? मला माहीत नाही, पण माझ्या मनात एक अनामिक भीती कायम राहिली. मी पुण्यातल्या माझ्या नव्या कॉलेजच्या आयुष्यात रममाण होत होतो. विवेकसारखा खंबीर मित्र माझ्यासोबत होता आणि श्रुती, नेहा आणि अंजलीच्या त्या भयानक प्रकरणानंतर मी स्वतःला सावरलं होतं. माझं BAचं दुसरं वर्ष सुरू होतं आणि मी ठरवलं होतं की आता मी फक्त माझ्या अभ्यासावर आणि स्वतःच्या भविष्यावर लक्ष देणार. पण आयुष्याला कधीच सरळ रस्ता मिळत नाही, होय ना? माझ्या मनातली ती अनामिक भीती अजूनही कुठेतरी दबा धरून होती. त्या रात्री श्रुतीच्या घरी दिसलेली ती अनोळखी व्यक्ती, ती कोण होती? ती मला का दिसली आणि ती माझ्या आयुष्यात पुन्हा येईल का? ही सगळी प्रश्न माझ्या मनात कायम घोळत होती. कॉलेजच्या नव्या सेमिस्टरला सुरुवात झाली आणि मी नव्या उत्साहाने कॉलेजच्या ॲक्टिव्हिटीजमध्ये सामील झालो. आमच्या कॉलेजचं वार्षिक फेस्ट जवळ येत होतं आणि मी डान्स ग्रुपमध्ये जॉईन झालो होतो. डान्स प्रॅक्टिसमुळे माझा वेळ मजेत जायचा आणि माझ्या नव्या मित्रमैत्रिणींसोबत मी खूप हसत खेळत होतो. पण एक गोष्ट मला नेहमी खटकायची. कॉलेजच्या कॉरिडॉरमध्ये मला अधूनमधून कोणीतरी फॉलो करत असल्यासारखं वाटायचं. कधीकधी मला असं वाटायचं की कोणीतरी माझ्यावर नजर ठेवतंय, पण जेव्हा मी मागे वळून पाहायचो तेव्हा कोणीच दिसायचं नाही. एक दिवस डान्स प्रॅक्टिस संपल्यानंतर मी आणि विवेक कॅन्टीनमध्ये बसलो होतो. तिथे एक मुलगी आमच्या टेबलवर आली. तिचं नाव अदिती होतं. ती आमच्या कॉलेजच्या थर्ड इयरची सिनियर होती आणि खूपच सुंदर होती. तिने मला स्माईल देत म्हटलं, "हाय, तू डान्स ग्रुपमधला आहेस ना? मी तुझी प्रॅक्टिस पाहिली. तू खूप चांगलं डान्स करतोस." मी हसत तिच्याशी बोलायला लागलो. अदितीचं बोलणं खूपच गोड होतं आणि तिच्याशी बोलताना मला श्रुती आणि नेहाच्या त्या भयानक आठवणी विसरायला मदत झाली. अदितीने मला तिच्या मैत्रिणींच्या ग्रुपमध्ये सामील करून घेतलं. तिच्या ग्रुपमध्ये सगळ्या खूप फ्रेंडली होत्या आणि मला त्यांच्यासोबत वेळ घालवायला खूप मजा यायची. पण एक गोष्ट मला खटकत होती. अदितीची एक मैत्रीण वैशाली मला कायमच थोड्या विचित्र नजरेने पाहायची. तिच्या नजरेत काहीतरी होतं जे मला नेहाच्या नजरेसारखं वाटायचं. मी विवेकला याबद्दल सांगितलं, पण तो म्हणाला, "अगं, कदाचित तुला वाटत असेल. तू आता जास्त विचार करू नकोस." पण माझ्या मनातली ती भीती काही कमी होत नव्हती. कॉलेज फेस्टच्या एक आठवड्यापूर्वी मी आणि अदिती खूप जवळ आलो होतो. ती मला नेहमी कॉलेजनंतर ड्रॉप करायची आणि आम्ही रात्री उशिरापर्यंत चॅट करायचो. एकदा ती मला म्हणाली, "तुला माझ्या घरी यायचं का?
माझी मम्मी तुला भेटायला उत्सुक आहे. मला थोडी शंका वाटली, कारण श्रुतीच्या घरी गेल्याचा अनुभव माझ्या मनात अजूनही ताजा होता. पण अदितीवर मला विश्वास होता म्हणून मी होकार दिला. तिच्या घरी गेल्यावर मला खूप छान वाटलं. तिची मम्मी खूप गोड होती आणि तिने मला खूप प्रेमाने जेवण दिलं. अदितीने मला तिच्या रूममध्ये नेलं आणि तिचा लॅपटॉप उघडून आम्ही एक रोमॅन्टिक मूव्ही पाहायला लागलो. मूव्ही पाहता पाहता तिने माझा हात हळूच सरकवला आणि मला खूप छान वाटायला लागलं. आम्ही जवळ आलो आणि तिने मला पापी दिली. माझ्या मनात पुन्हा तीच भावना जागी झाली, पण यावेळी मला ती भावना खूप शुद्ध आणि प्रेमळ वाटली. पण त्या रात्री काहीतरी विचित्र घडलं. मूव्ही संपल्यानंतर अदिती मला ड्रॉप करायला बाहेर आली. आम्ही तिच्या स्कूटीवर बसलो आणि रस्त्यावरून जाताना मला पुन्हा तीच अनुभूती आली, कोणीतरी मला फॉलो करत आहे. मी मागे वळून पाहिलं आणि मला एक काळी कार दिसली जी आमच्या मागे येत होती. मी अदितीला सांगितलं, अदिती, मला वाटतंय कोणीतरी आपल्याला फॉलो करत आहे. तिने हसत म्हटलं, अरे तुला वाटत असेल. रात्री रस्ते सुनसान असतात, त्यामुळे कदाचित तुला असं वाटत असेल. पण माझ्या मनातली भीती कमी होत नव्हती. दुसऱ्या दिवशी कॉलेजमध्ये मी विवेकला सगळं सांगितलं. तो म्हणाला, तू जरा जास्तच विचार करतेस, पण ठीक आहे, आपण सावध राहू. त्या दिवशी डान्स प्रॅक्टिस संपल्यानंतर मी माझ्या हॉस्टेलवर परतत होतो. रस्त्यात मला पुन्हा तीच काळी कार दिसली. यावेळी मी घाबरलो आणि घाईघाईने हॉस्टेलवर गेलो. माझ्या रूममध्ये येऊन मी दरवाजा लॉक केला आणि माझ्या मनात विचारांचं वादळ सुरू झालं. ही कार माझा पाठलाग का करत होती? आणि ती अनोळखी व्यक्ती कोण होती जी मला श्रुतीच्या घरी दिसली होती? त्या रात्री मला एक अनोळखी नंबरवरून मेसेज आला. मेसेजमध्ये फक्त एक फोटो होता, माझा आणि अदितीचा फोटो, जो कोणीतरी रस्त्यावरून काढला होता. माझ्या हातापायांना थरकाप लागला. मी विवेकला लगेच फोन केला आणि सगळं सांगितलं. तो म्हणाला, आता आपण पोलिसांकडे जायला हवं. हे सगळं खूपच गंभीर होत चाललं आहे. पण मला भीती वाटत होती, जर मी पोलिसांकडे गेलो तर माझ्या भूतकाळातल्या गोष्टी पुन्हा उघड्या पडतील का? दुसऱ्या दिवशी मी अदितीला सगळं सांगितलं. ती खूपच गंभीर झाली आणि म्हणाली, मला वाटतं यात वैशालीचा हात आहे. ती मला कायम तुझ्याबद्दल विचित्र गोष्टी विचारते. मला धक्काच बसला. वैशाली? ती का माझा पाठलाग करेल? अदितीने मला सांगितलं की वैशालीला काही गुन्हेगारी टोळ्यांशी संबंध आहे आणि ती अनेकदा अशा गोष्टींमध्ये अडकलेली असते. मी आणि अदितीने ठरवलं की आम्ही वैशालीला थेट सामना करू. आम्ही तिला कॉलेजच्या कॅन्टीनमध्ये भेटायला बोलावलं. जेव्हा ती आली तेव्हा मी तिला थेट विचारलं, वैशाली, तू मला फॉलो का करतेस आणि तो फोटो तूच पाठवला ना? तिने हसत हसत सांगितलं, अरे तू इतकी टेन्शन का घेतोस? मला फक्त तुझी काळजी आहे. पण तिच्या बोलण्यातली खोटेपणा मला स्पष्ट दिसत होती. अदितीने तिला धमकावलं, वैशाली, जर तू त्याला त्रास दिलास तर तुझी खैर नाही. वैशालीने हातवार करत म्हटलं, ठीक आहे, ठीक आहे, मी काहीच केलं नाही. पण तिच्या डोळ्यांतली चमक मला काहीतरी भयानक सांगत होती. त्या रात्री मला पुन्हा एक मेसेज आला. यावेळी मेसेजमध्ये एक ऑडिओ क्लिप होती. मी ती क्लिप ऐकली. त्यात एक आवाज होता जो म्हणत होता, तुझा भूतकाळ मला माहीत आहे. जर तू माझ्या सांगण्याप्रमाणे वागला नाहीस तर तुझा तो व्हिडिओ सगळ्या कॉलेजमध्ये पसरवीन.
माझ्या डोक्यातून सगळं फिरायला लागलं. हा आवाज वैशालीचा नव्हता. मग ही कोण होती? मी विवेकला आणि अदितीला सगळं सांगितलं. विवेकने मला सायबर क्राईम पोलिसांना सांगायला सांगितलं, पण मी ठरवलं की यावेळी मी स्वतः याचा सामना करणार. मी त्या नंबरवर मेसेज केला, तू कोण आहेस आणि तुला काय हवं आहे? मला उत्तर आलं, मला फक्त तू हवा आहेस. उद्या रात्री 10 वाजता पुण्यातल्या XYZ बारमध्ये भेट, नाहीतर तुझा व्हिडिओ व्हायरल होईल. मी विवेक आणि अदितीला सगळं सांगितलं. त्यांनी मला एकट्याने जाऊ नको असं सांगितलं, पण मी ठरवलं की मी याचा सामना करणार. विवेक आणि अदिती माझ्यासोबत बारच्या बाहेर लपून राहणार होते आणि जर काही गडबड झाली तर ते पोलिसांना बोलवणार होते. रात्री 10 वाजता मी त्या बारमध्ये गेलो. माझं हृदय जोरजोरात धडधडत होतं. बारमधली मंद प्रकाश आणि गोंगाट मला आणखी अस्वस्थ करत होता. मी टेबलावर बसलो आणि माझ्यासमोर एक व्यक्ती आली. तिने हुडी घातली होती आणि तिचा चेहरा स्पष्ट दिसत नव्हता. तिने खर्जातल्या आवाजात सांगितलं, तू खूप हिम्मतवान आहेस, पण तुझा भूतकाळ तुला सोडणार नाही. मी तिला विचारलं, तू कोण आहेस आणि मला त्रास का देत आहेस? तिने हसत हसत हुडी काढली आणि मला धक्काच बसला. ती कोणी अनोळखी व्यक्ती नव्हती, ती अंजली होती. पण ती तर तुरुंगात होती, मग ती इथे कशी आली? तिने मला सांगितलं, मला आता सगळं समजलं. अंजली जामिनावर सुटली होती आणि तिने मला शोधून काढलं होतं. तिने माझ्याकडे पाहत सांगितलं, तुझा तो व्हिडिओ माझ्याकडे आहे आणि आता तू माझ्या हातात आहेस. तिच्या बोलण्यातून मला समजलं की ती मला ब्लॅकमेल करून माझ्याकडून काहीतरी भयानक मागणार आहे. पण मी ठरवलं की मी घाबरणार नाही. मला यातून बाहेर पडायचं होतं आणि त्यासाठी मला हुशारीने पावलं उचलायची होती. मी अंजलीकडे पाहिलं आणि शांतपणे विचारलं, तुला माझ्याकडून नेमकं काय हवं आहे? माझ्या आवाजात भीती नव्हती, पण आतून माझं हृदय जोरजोरात धडधडत होतं. तिने एक मंद स्माईल दिली आणि म्हणाली, तू खूपच हुशार आहे, मला तुझी साथ हवी आहे माझ्या एका खास कामासाठी. तिच्या बोलण्यात काहीतरी लपलेलं होतं, पण मी तिला थेट विचारलं, काम? कोणतं काम? तिने तिचा फोन बाहेर काढला आणि एक फोटो दाखवला. त्या फोटोत एक मोठी पेटी होती ज्यामध्ये काहीतरी चमकदार सामान दिसत होतं. हे पहा, ती म्हणाली, ही एक मौल्यवान खजिना आहे आणि तू मला तो मिळवायला मदत करशील. मला काहीच समजलं नाही. खजिना? हा कसला खजिना होता आणि मला ह्यात का ओढलं जात होतं? मी तिला विचारलं, मला यात का सामील करत आहेस? तुझ्याकडे एवढ्या मैत्रिणी आहेत, मग मीच का? तिने हसत सांगितलं, कारण तुझा भूतकाळ माझ्या हातात आहे आणि तुझ्यासारखा हुशार मुलगा मला हवा आहे. तू डान्स करतोस, तुझी बॉडी लवचिक आहे आणि तू कोणाच्याही नकळत कुठेही जाऊ शकतोस. मला तिच्या बोलण्याचा अर्थ समजला. ती मला तिच्या गुन्हेगारी कामात सामील करायची होती, पण मी होकार देण्यापूर्वी मला वेळ हवा होता. मी म्हणालो, मला विचार करायला थोडा वेळ दे.
तिने माझ्यावर एक विचित्र नजर टाकली आणि म्हणाली, ठीक आहे, तुला 24 तास देते. उद्या रात्री याच वेळी याच ठिकाणी भेट. आणि हो, एकटाच. मी बारमधून बाहेर पडलो तेव्हा माझे पाय थरथरत होते. बाहेर विवेक आणि अदिती माझी वाट पाहत होते. मी त्यांना सगळं सांगितलं. अदिती लगेच म्हणाली, ही अंजली खूप धोकादायक आहे, आपण पोलिसांना सांगूया. पण विवेकने मला थांबवलं आणि म्हणाला, थांब. जर आपण आता पोलिसांना सांगितलं तर अंजली कदाचित तो व्हिडिओ व्हायरल करेल. आपल्याला हुशारीने हा खेळ खेळायला हवा. मला त्याचं म्हणणं पटलं, पण माझ्या मनात एकच प्रश्न होता, मी अंजलीच्या या जाळ्यातून कशी बाहेर पडणार? त्या रात्री मी, विवेक आणि अदिती यांनी मिळून एक योजना बनवली. आम्ही ठरवलं की मी अंजलीला भेटायला जाईन, पण तिच्या प्रत्येक हालचालीवर नजर ठेवायची. अदितीने तिच्या एका मित्राला, जो सायबर क्राईममध्ये एक्सपर्ट होता, त्याला बोलावलं. त्याचं नाव राहुल होतं. राहुलने आम्हाला सांगितलं की तो अंजलीच्या फोनवर नजर ठेवू शकतो आणि तिच्या मेसेजेस आणि कॉल ट्रॅक करू शकतो. आम्ही अंजलीच्या पुढच्या भेटीची तयारी सुरू केली. दुसऱ्या दिवशी रात्री मी पुन्हा त्या बारमध्ये गेलो. माझ्या खांद्यावर एक छोटा कॅमेरा लावलेला होता, जो राहुलने मला दिला होता. तो इतका छोटा होता की कोणालाही दिसणार नाही. मी अंजलीसमोर बसलो आणि तिला विचारलं, ठीक आहे, मी तुझ्यासोबत काम करायला तयार आहे, पण मला सगळं खरं सांग. तिने एक स्माईल दिली आणि सांगितलं, तुला फक्त एका मोठ्या हॉटेलात जायचं आहे. तिथे एक खजिन्याची पेटी आहे आणि ती मला मिळवायची आहे. तू तिथे डान्सर म्हणून जाशील आणि तुझ्या डान्स दरम्यान ती पेटी चोरायची आहे. मला धक्काच बसला. हा काय प्रकार होता? तो खजिना काय होता आणि तो हॉटेलात का ठेवला होता? मी तिला विचारलं, हा खजिना नेमका काय आहे? तिने मला एक फोटो दाखवला. त्यात सोन्याच्या दागिन्यांनी भरलेली एक पेटी होती. हे दागिने कोणीतरी तस्करांनी चोरलेले आहेत आणि आता ते हॉटेलच्या एका खास रूममध्ये ठेवले आहेत. तू तिथे जाऊन ती पेटी मला आणून द्यायची. मी तिला होकार दिला, पण माझ्या मनात विचारांचं वादळ सुरू होतं. मी खजिना चोरणार होतो आणि जर पकडले गेलो तर माझं आयुष्य उद्ध्वस्त होईल. पण मला अंजलीला थांबवायचं होतं आणि त्यासाठी मला तिच्या योजनेत सामील व्हायचं होतं. मी घरी परतलो आणि विवेक, अदिती आणि राहुल यांना सगळं सांगितलं. राहुल म्हणाला, हा खजिना कदाचित तस्करीचा आहे. जर आपण पोलिसांना याबद्दल सांगितलं तर आपण अंजली आणि तिच्या टोळीला पकडू शकतो. आम्ही ठरवलं की मी अंजलीच्या योजनेनुसार हॉटेलात जाईन, पण त्याचवेळी राहुल आणि अदिती पोलिसांना सगळं सांगतील. अंजलीने मला एक डान्सरचा ड्रेस दिला आणि मी हॉटेलात गेलो. तिथे एक मोठी पार्टी चालू होती आणि मी डान्सर म्हणून स्टेजवर गेलो. माझ्या डान्स दरम्यान मला ती खास रूम दिसली जिथे ती पेटी ठेवली होती. मी डान्स करताना त्या रूमाकडे सरकलो आणि ती पेटी उघडली. त्यात सोन्याचे दागिने आणि काही कागदपत्रे होती. पण तेवढ्यात मला एक अनोळखी व्यक्ती दिसली जी मला बारमधल्या त्या रात्री दिसली होती. तिने मला पाहताच एक स्माईल दिली आणि म्हणाली, तू खूपच हुशार आहेस, पण तू चुकीच्या खेळात अडकला आहेस. माझ्या हृदयाचा ठोका चुकला. ही कोण होती आणि तिला माझ्याबद्दल एवढं कसं माहीत होतं? मी पेटी घेऊन पळायला लागलो. तेवढ्यात पोलिसांनी हॉटेलवर छापा टाकला. अंजली आणि तिच्या टोळीला अटक करण्यात आली आणि ती पेटी पोलिसांच्या ताब्यात गेली. पण ती अनोळखी व्यक्ती गायब झाली होती.
पोलिसांनी मला सांगितलं की ती पेटी एका आंतरराष्ट्रीय तस्करी टोळीची होती आणि अंजली त्यांच्यासाठी काम करत होती. पण त्या अनोळखी व्यक्तीचा काहीच पत्ता लागला नाही. हॉटेलमधल्या त्या रात्रीनंतर माझं आयुष्य पुन्हा एकदा बदललं. अंजली आणि तिची टोळी तुरुंगात गेली आणि माझा तो व्हिडिओ पोलिसांनी डिलीट केला. मी विवेक आणि अदितीच्या साथीने माझं कॉलेजचं आयुष्य पुन्हा सुरू केलं. पण माझ्या मनातली ती अनामिक भीती कायम होती. ती अनोळखी व्यक्ती कोण होती आणि तिला माझ्याबद्दल एवढं कसं माहीत होतं? एक दिवस मला माझ्या हॉस्टेलच्या रूममध्ये एक पत्र मिळालं. त्यात फक्त एक वाक्य होतं, हा खेळ अजून संपलेला नाही. माझ्या हातातून ते पत्र खाली पडलं. माझ्या डोक्यात प्रश्नांचं जाळं पुन्हा निर्माण झालं. ती व्यक्ती मला का टार्गेट करत होती आणि ती पुढे काय करणार होती? माझ्या आयुष्यातलं हे नवं संकट मला कुठे घेऊन जाणार होतं? तर मित्रांनो, पुढचा भाग आपण लवकरच पाहू. आणि हो, जर तुम्हाला दुसरा भाग लवकर पाहायचा असेल तर या व्हिडिओला लाईक करा. जर 700 लाईक्स पूर्ण झाले तर मी लगेच पुढचा भाग घेऊन येणार आहे. तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका, जेणेकरून पुढचा भाग मिस होणार नाही. धन्यवाद मित्रांनो, लवकरच भेटूया.